नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण ह्याची मशरूमची मी भाजी आत्ता बनवते, सुकी भाजी बनवते, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवते. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. तर आता आपण बनवतोय mushroom chi bhaji आणि ती पण सुकी ठेवलेली आहे. नेहमीप्रमाणे तूप टाकायचंय, तूप काय बोलते सॉरी तेल टाकायचंय. तेल टाकलेलं आहे. थोडंसं आपण एक चमचाभर तूप पण घालू, तुपाने छान टेस्ट येते भाजीला. ते पण मी घालते. इथे याच्यात जिरं जिरं घालते. त्याच्यानंतर कांदा आहे इथे, असा पातळ उभा चिरलाय कांदा, तो घालूया. जरा आता आपण कांदा चांगला मऊ करून घेऊया. थोडं मीठ घालते त्याच्यात चवीप्रमाणे, म्हणजे जे आपल्या भाजीला लागणार आहे ते तसं मी घातलेलं आहे मीठ. त्यांना कांद्याला थोडी वाफ घेऊ, म्हणजे कांदा चांगला शिजेल, मऊ होईल. याच्यात आलं लसणाची पेस्ट थोडंसं कुटून घेतलेलं आहे, आलं आणि लसूण तेही घालू. इथे हा एक टोमॅटोचा, थोडी कोथिंबीर घातली, हिंग, हळद घालूया थोडी, आणि ही मिरची पावडर घालते. आपल्या आवडीप्रमाणे घालायचे, तिखट किती पाहिजे आपल्याला त्याप्रमाणे. आता आपण मी ना किचन किंग मसाला पण थोडासा घालते, कारण का की आपण मिक्स मसाला याच्यात वापरलेला नाही. साधारण एक दीड चमचा असा घालायचा आहे आपल्या अंदाजाने, म्हणजे छान टेस्ट येते भाजीला. आता हे चांगलं छान परतलं गेलेलं आहे. आता लगेच आपण हे मशरूम मी साफ केलेले आहे, तिथे पातळ कापून घेतलेले आहे, तेही टाकून देते. इथे बघा, आपण सुकी भाजी बनवतोय मशरूमची.
काय करूया, वाफ घेऊया. एक एक पाच मिनिटं वाफ घेऊ. मध्ये हलवू आपण, मध्ये एक दोन मिनिटात दोन तीन मिनिटांनी मध्ये मध्ये एकदा दोनदा हलवून घेऊया की भाजी आपली तयार. इथे आता झाकण उघडून बघतोय आपण, तर हे बघा पाणी सुटलेलं आहे. आता काय करायचं, आता नाही झाकण ठेवायचं. एक तीन मिनिटातच मी उघडले, थोडीशी वाफ घेतली मी, पाणी सुटलेलं. आता हे पाणी थोडं आपल्याला आटवून घ्यायचंय, त्याच्यामुळे आता काय झाकण ठेवायची गरज नाही. छान वाफ सुटलेला आहे भाजीला. अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवली. आता जरा बारीक गॅस करून ठेवू, कारण स्टीलची कढई आहे ना, करपण्याची भीती आहे, त्याच्यामुळे मी बारीक गॅस करते. ही भाजी आपली आता थोडा वेळ एक अजून एक पाच मिनिटं थांबूया की भाजी तयार. हे बघा आता आपली भाजी छान तयार झाली आहे. थोडीशी ओलसर आहे, तर थोडी अशीच पाहिजे. थोडे थंड झाल्यानंतर ती बरोबर आपल्याला पाहिजे तशी होणार आहे. पण भाजी खूप छान होते, अगदी साधी आणि सोपी पद्धत. थोडीशी आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया परत एकदा, आणि भाजी आपण गॅस मी बंद करून टाकते. इथे बघू शकता आपली मशरूमची भाजी, सुकी भाजी बनवलेली आहे. अगदी म्हणजे नाही का कमी साहित्य, तुम्ही बघितलं कांदा टोमॅटो ह्याच्यातच ते बनवलेले आहे, पण खूप छान होते भाजी जी मी बनवली ती तुम्हाला दाखवले मी कशी करते करते कधी अशीही करते, कधी ग्रेव्हीची पण करते, पण ही आत्ता बनवली ती तुम्हाला दाखवलेली आहे. जर करण्याची पद्धत म्हणजे आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.